हॅलो, कसे आहात सगळे? मस्तच ना? चला, ॲक्च्युली आता मी सकाळचं आवरलेलं आहे सगळं आणि ॲक्च्युली डीमार्टला एक चार पाच गोष्टी आणायच्या होत्या, सो तेही आणायला जाणार आहे. मग माझे विचार आलं, कारण मग मी आता जाता जाता असं मला आठवलं, कारण मी पोहे वगैरे बाहेर लोकल मार्केटला घेते आणि नंतर मग बाकीचं जे काही साहित्य आहे ते डीमार्टमधनं घेते, कारण डीमार्ट हे जवळच आहे, काही खूप लांब नाही आहे. मग माझ्या मनात विचार आलं की बाबा आपलं local market चांगलं आहे की डीमार्ट चांगलं आहे. सो चला बघू आपण. आणि ॲक्च्युली थोड्या काही गोष्टी असतात ते बाहेर चांगले मिळतात, फ्रेश मिळतात, आणि बाकीच्या काही गोष्टी असतात जे आपण स्वस्त म्हणायला जातो आणि स्वस्तसुद्धा घेऊन यायला जातो. सो त्यासाठीच आपण डीमार्टला जातो आणि त्याच्यासोबत चार गोष्टी आणायला जातो, त्याच्यासोबत आपल्याकडे दहा गोष्टीही येतात, का आणि कशासाठी येतात सो ते पुढेही बघू. आणि त्याचे काही फायदे आहेत, काही तोटे आहेत, तेही आपण बघू. आणि तुम्हीही मला नक्की सांगा की लोकल मार्केटमधनं आपण सगळ्या गोष्टी ग्रोसरी म्हणा किंवा काही गोष्टी घेतलेल्या चांगल्या आहेत की डीमार्टमधनं घेतलेले चांगले आहेत. सो जाऊ आपण परत बघू आणि मग मी शेवटी सांगेन की बाबा मला काय योग्य वाटतं, डीमार्टमधलं आपण ग्रोसरी घेतलेली चांगली की लोकल मार्केटमधनं घेतलेली चांगली. सो ते आपण लास्टला बघू, सगळं शॉपिंग वगैरे करू आपण, सगळं घेऊ आणि मग नंतर आपण ठरवू की बाबा काय मेरिट्स आहेत, डिमेरिट्स आहेत, म्हणजे काही फायदे आहेत, काही तोटे आहेत. आणि तुम्हीही नक्कीच मला कमेंट करून सांगा की त्याचे फायदे काय आहेत आणि तोटे काय आहेत. सो चला आता पटकन आवरते इथलं आणि लगेच निघू आपण.
आता डीमार्टला जायचं म्हटलं तरी एक ते दीड तास तरी आरामात जाणार आहे, एवढं खात्रीशीर मी सांगू शकते. आणि तुम्हीही तेवढे वेळ काढून जातच असाल असंही मला वाटतं. आता लोकल मार्केटमधनं आपल्याला जर घेऊन यायचं असेल तर आपण तिथंच खाली वगैरे जात असतो, पण डीमार्ट म्हटलं की आपल्या थोड्या तयारीने जावं लागतं, बॅग्स पिशव्या वगैरेही आपल्याला सगळ्याच घेऊन जायला लागतं. सो चला, नमस्कार मंडळी, काय म्हणता सगळे, आणि welcome आहे आपला धमाकेदार आपल्या यूट्यूब चॅनेलवरती. आणि आज मी ना एक मजेशीर आणि उपयोगी अशी एक छान टॉपिक घेऊन आलो आहे, म्हणजे डीमार्ट वर्सेस आपल्या local market, म्हणजे कुठे खरेदी करायचं आणि आपल्या खिशाला आराम किंवा मनाला समाधान कुठे मिळेल हे नक्कीच बघू. तोपर्यंत पहिला चहा घेऊ, चहा पिऊ आणि मग नंतर लगेच निघू. सो बॅग वगैरे घेतले. डीमार्ट म्हटलं की आपल्याला बॅग वगैरे हे सगळ्या गोष्टी घेऊन जावंच लागतं, कारण तिथे जर घ्यायचं म्हटलं तर परत आपल्याला पैसे हे पे करावेच लागतात. सो जाता जाता म्हटलं की चला गणपतीचं दर्शन घेऊ. गणपती बाप्पा मोरया. गणपतीचं दर्शन घेतले. प्रत्येक कामाची सुरुवात माझी गणपतीच्या दर्शनाने आणि चहाने होत असते. आजपर्यंत आत्तापर्यंत कोण कोण बघितलं असेल त्यांना माहितीच आहे. सो चला पोहोचले. हार्डली एक तीन चार मिनटात डीमार्ट जवळ आहे, त्यामुळे जास्त काहीच वेळ लागणार नाही. जास्तीत जास्त पाच मिनिट म्हणू शकता. जर ट्रॅफिक वगैरे लागलं तर पाच मिनिटात मी इथं पोहोचू शकते. आता मला खरंच तुम्ही सांगा की डीमार्टमधलं फायदेशीर आहे की local market? तसं बघायला गेलं तर कॉईनच्या जसं दोन साईड्स असतात तसंही तुम्ही बघायला जाऊ शकता. आता इथं बाय वन गेट वन आहे.
सगळ्या मोस्टली अशा असतात की बाबा खूप साऱ्या वस्तूंवरती इथं बाय वन गेट वन असतं, त्यामुळे आपल्याला थोडंसं स्वस्त पडण्याचीही शक्यता असते. दुसरी गोष्ट, इथं ए सी असते, त्यामुळे मस्त इथं ए सीमध्ये फिरायचं, ट्रॉली ढकलत खरेदी करायचं. आणि बाय वन गेट वनची तर मजा तर वेगळीच असते. कपडे मिळतात, किराणा, अगदी मिक्सर ग्राइंडर पण एकाच ठिकाणी आपल्याला सगळ्या गोष्टी मिळून जातात. इथे आपण डिजिटल पेमेंटसुद्धा करतो. बट मला हे गोष्टी आवडलेल्या नाही. जे काही आपण घेतो गहू, तांदूळ, ज्वारी वगैरे, तर त्यालासाठी मोठी लाईन लावावी लागते पहिल्यांदा पॅकिंग करून बिल करून घेण्यासाठी. सो त्या एका लाईनमध्ये राहायला लागतं. नंतर पुढे जाऊन अजून एक मोठी लाईन असते, सो त्यामध्ये सुद्धा आपलं हे वेळ निघून जातं. लोकल मार्केटमध्ये असं काही नसतं. ॲक्च्युली लोकल मार्केटचं आपण थोडंसं नंतर बघू, कारण डीमार्टचं आता आलो तर आपण डीमार्ट पहिला बघू, मग नंतर ना local market बघू आणि नंतर तुम्ही मला सांगाच की बाबा आपलं डीमार्ट परवडतं की local market. तर डीमार्टमध्ये डिस्काउंट्स असतात किंवा परत बघायला गेलं तर ब्रँडेड प्रोडक्टसुद्धा असतात. लोकल मार्केटमध्ये तसं एवढं ताजं माल असतं खरं, एवढं मात्र नक्की लक्षात ठेवा. आणि किमतीवर कंट्रोलसुद्धा असतो आपल्या, त्यामुळे आपल्याला तेही परवडत असतं. थोडंसं डीमार्टमध्ये प्रॉब्लेम्स असतात म्हणजे गर्दी. गर्दी एवढी की ट्रॉली ढकलताना वाटतं की खरंच आपण जिममध्ये चाललो आहे की काय. आणि आपण लहान मुलांना घेऊन आलो आणि ह्या सेक्शनमध्ये तर आलो तर तुम्ही विचारूच नका आपलं बिल कितीपर्यंत वाढणार आहे किंवा बिल किती मोठे येणार आहे. त्यामुळे प्रत्येक गोष्ट इथे फिक्स प्राईज असते. इथं सौदा विसराच तुम्ही, त्या काही करता येणार नाही. क्वालिटी कधी कधी चांगली असते, कधी कधी नाही. आणि खूप साऱ्या अशा गोष्टी एक घ्यायला जातो आपण, दुसऱ्या अशा दिसतात की जेणेकरून आपल्याला हात लावून बघावेसं तर वाटतच असतं. त्यामुळे आपण तेही विचार करत असतो. मग नंतर आठवतं की अरे यार हे घेऊन बघू का आपण, चांगलं आहे का. सो त्यामध्ये थोडं आपलं वेळ जातच आणि आपण घ्यायलाही प्रयत्न करतो. हे आपले डीमार्टची. आणि ॲक्च्युली ना की ह्या सेक्शनमध्ये आल्यावर ना की खूप सारे असे नवीन व्हरायटीज डीमार्टवाले आणतात ना, तुम्हाला खरं सांगते की आपल्याला घ्यावंसंच वाटतं. आणि त्याचे रेट एवढे असतात ना की बाबा चला उचलाच. म्हणजे हे आपल्या डोक्यातसुद्धा नसतं की बाबा आपण हे घेऊन आपण घरी जाऊया वगैरे. आपल्या कधी स्वप्नातसुद्धा आपण विचार करत नाही की बाबा आपण घेऊन जाऊ. पण त्याची किंमत बघितली की नाही, अरे सिक्स्टी नाईनला काय येतं, मग चला घेऊ आणि जाऊ. पाणी भरून ठेवता येतं, तेल घालून ठेवता येतं, खूप साऱ्या गोष्टी असतात. किचनला एक नवीन लुक मिळून जातो. सो अशा गोष्टीमध्ये आपलं परत बिल मोठं होतच होतं. त्यामुळे नवीन नवीन छान छान असं कप्स वगैरे आले तर तेही घेण्याचा आम्ही प्रयत्न करतच असतो. आणि मुलांना घेऊन आला तर तुम्ही विचारूच नका, कारण त्यांना ना ॲक्च्युली कुठल्या टॉईज वगैरे आवडले किंवा नवीन चप्पल वगैरे आवडले, ड्रेस वगैरे तर आपणच घेत असतो. ड्रेसमध्ये त्यांना काही इंटरेस्ट वगैरे नसतो, पण ॲक्च्युली खेळण्यामध्ये खूप इंटरेस्ट असतो त्यांना. इथे गेल्यावर मला हे कप्स वगैरे खरंच खूप आवडले. म्हणजे ॲक्च्युली डोक्यातसुद्धा नसतं, पण एवढे छान छान व्हरायटी घेऊन येतात ना डीमार्टवाले की तुम्ही उचलायलाच पाहिजे. आणि असं रेट असतात ना की अरे एक घेतलं तर काय होते, शंभर रुपयाने काय बिघडते, नाईंटी नाईन, सिक्स्टी नाईन, म्हणजे तुम्ही विचारूच नका. नंतर ना आपण येतो कपड्यांच्यामध्ये कपड्यांची क्वालिटीही बघतो आपण. थोडं मला खरंच कपडे आवडत नाही, त्यामुळे कपड्यांच्या नादाला मी काही इथं लागत नाही आहे. टी शर्ट वगैरे मुलांसाठी खरंच खूप छान असतात. हे पॅन्ट्स वगैरे असतात. कधी कधी असं वाटतं की अरे आपला तवा खराब झाला, चला आपण घेऊ पटकन. त्यामुळे ह्याही गोष्टी असं होऊन जातात. त्यामुळे भरपूर अशा वस्तू असतात की जेणेकरून आपल्या डोक्यातही नसतं ते आपण घेत असतो. ॲक्च्युली ही डीमार्टवाल्यांची पॉलिसीच असते असं मला तरी वाटत असतं आणि आपल्यालाही ते खरंच खूप छान वाटतात. क्वालिटीसुद्धा चांगली असतेच. दरामध्ये बघायला गेलं तर डीमार्टमध्ये कधी-कधी कमीसुद्धा रेट असतात. लोकल मार्केटमध्ये आपण कसं सौदा करू शकतो, म्हणजेच कमी जास्त वगैरे आपण त्यांना घेऊ शकतो. आणि जर बघायला गेलं तर आपण तिथं थोडंसं प्रमाण जर जास्त झालं, गहू तांदूळ वगैरे आपण घेताना किलोच्या वरती गेलं तर त्याचेसुद्धा रेट आपल्याला बसतातच. पण साध्या लोकल मार्केटमध्ये थोडं एवढं बसत नाही. तर म्हटलं की हां चला एक दहा वीस ग्राम किंवा तीस ग्राम एक्स्ट्रा म्हटलं तर त्याचे पैसेसुद्धा ते लावत नाहीत. आता वस्तूंचा प्रकार विविध असतात, ब्रँडेड असतात आणि इथं कसं असतं लोकल मार्केटमध्ये थोडंसं ताजं आणि आवश्यक गोष्टीच आपण घेऊन येत असतो. पेमेंटची सुविधा तसं बघायला गेलं तर डिजिटल आणि कॅश दोन्हीकडेही आता सध्या तरी आहे. कारण एवढं आता आपलं ग्रोथ होत आहेत सगळ्यांची आपली की बाबा डिजिटल पेमेंटसुद्धा सगळीकडे आता होत आहेत. इथे डीमार्टमध्ये कसं एकाच ठिकाणी सगळ्या गोष्टी मिळतात. आता रक्षाबंधनला आली जवळ तरी इथं आपल्याला राखी वगैरे सगळी मिळून जातात. सध्या लोकल मार्केटमध्ये सुद्धा आले, पण इथं सुद्धा कणी नवीन व्हरायटी बघायला मिळतात आणि कमी किमतीत सुद्धा मिळतात आणि एकाच ठिकाणी इथंही मिळून जातात. आणि ॲक्च्युली local market कसं असतं की घराजवळ असतं, वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला जावं लागतं, पण घराजवळ एकदम खाली उतरले की आपल्याला लगेच मिळून जातं. आणि डीमार्टमध्ये ए सी असते आणि ॲक्च्युली local market तसं बघायला गेलं तर घराजवळ असतं. डीमार्टला यायचं म्हटलं की एक ते दीड तास आपल्याला वेळ काढून यावंच लागतं. आणि दुसरं हे मला आवडत नाही म्हणजे की ए भल्या मोठ्या आपल्याला लाईनमध्ये राहावं लागतं. कारण खरं सांगू का तुम्हाला की जेवढा वेळ आपण शॉपिंग करत नाही ना, कधी कधी एवढी गर्दी असते. सॅटर्डे संडे तर तुम्ही विचारूच नका, तर एवढी गर्दी असते, त्यामुळे तिथं ट्रॉली फिरवायला आणि फिरायलासुद्धा तिथं येत नाही आहे. त्यामुळं मला तरी असं वाटतं आणि मी एकच सांगते की बाबा आपण काय करायचं आहे, कुठे कधी खरेदी करायची. डीमार्टमध्ये वेळ लागतो तर कधी लोकल मार्केटमधनं थोड्या गोष्टी घ्यायच्या, कधी डीमार्टमधनं थोड्या गोष्टी घ्यायच्या. आता मला ज्या गोष्टी आता माहिती आहेत, पोहे मला इथे लोकल मार्केटमध्ये जवळ छान मिळतात तसं मी तिथूनच घेत असते. डीमार्टमध्ये कधी ऑफर्स निघतात तर त्यावेळेला जाऊन बघायचं. कधी कधी आपलं वेळ ही आपल्याला गरजेचं असतं, सो वेळेनुसारही आपण जायचं. आणि जास्त प्रमाणामध्ये तसं बघायला गेलं की थोडासा स्मार्ट वर्क करायचा, स्मार्ट आपण खरेदी करायचं, त्यामुळे जेणेकरून आपली बजेटसुद्धा वाचते, आपला टाईमसुद्धा वाचेल आणि आपला फायदासुद्धा होईल. तसं बघायला गेलं तर दोन्हीचे पण फायदे पण आहेत, तोटे पण आहेत. पण आपण थोडंसं स्मार्ट वर्क करून आपलं बजेट काय आहे, आपल्याला काय फायदा होतो की इतकंच आपण बघायचं. आणि तुमचं मत नक्की मला सांगा की तुम्हाला कुठे खरेदी करायला जास्त आवडतं, डीमार्ट की local market. आणि नक्कीच कमेंट करून सांगा की डीमार्ट रॉक्स आहे की लोकल ते लोकलच आहे. कारण मला काही गोष्टी लोकल खरंच आवडतात, मी तिथूनच घेत असते. काही गोष्टी मला डीमार्टमध्ये आवडतात, सो मी डीमार्टमध्येच घेऊन येते. त्यामुळे आपलं थोडंसं स्मार्ट खरेदी करायचं जेणेकरून आपला पैसा, वेळ सगळ्याच गोष्टी वाचतो. सो अशा पद्धतीनं तर मी खरेदी करते. तुम्ही कोणत्या पद्धतीनं खरेदी करता तर ते सांगा. आता तुम्ही म्हणाल की लोकल मार्केटचे तू काही तोटेच सांगितले नाहीस.
ॲक्च्युली मी फायदा तोटा बघत नाही, मी माझ्या वेळेनुसार आणि किती आपल्याला खरेदी करायची आहे, कुठे छान मिळतं हे आता मला माहिती आहे, सो त्या पद्धतीने मी करते. तर कधी कधी आपला स्वच्छतेचा अभाव असतो, जसं डीमार्टमध्ये स्वच्छता असते तसं लोकल मार्केटमध्ये खात्रीशीर सांगता येत नाही, दराची अस्थिरता असते, परत कधी कधी पेमेंटचा मर्यादा असतो, कधी आपल्याला साठा कमी पडत असतो. म्हणजे उदाहरणार्थ आपल्याला एक जर मसाला हवा असेल आणि तो मसाला जर तिथे नसेल तर आपण दुसरे दुकानं फिरावे लागतात, सो त्यामुळे वेळसुद्धा आपल्याला जावं लागतं. त्यामुळे अशा काही गोष्टी आहेत की त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं इफेक्टसुद्धा आपल्यावरती होत असतं. आणि डीमार्टमध्ये गेले की सगळ्याच गोष्टी मिळूनही जातात असंही आहे, पण तो गर्दी, लांब रांग, मग त्याच्याबरोबर एक चार गोष्टी आपल्याला डोक्यात नसतात त्या गोष्टीसुद्धा परत घरात येतात, पण त्याचं स्पेससुद्धा आपल्याला जागा घेत असतो. सो अशा पद्धतीमध्ये काही गोष्टी असतात, त्यामुळे प्रमाणशीर पद्धतशीर थोडंसं आपण स्मार्ट खरेदी करायची, जेणेकरून आपला पैसा वेळ सगळाच वाचेल. सो चला आता थांबू इथे, जास्त वेळ घ्यायला नको. तुमचं मत मला नक्की कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कोणत्या पद्धतीची खरेदी करायला आवडेल आणि अजून काही पॉईंट्स असेल तर मला सांगा, सो तसं मीही फॉलो करेन. नेक्स्ट टाईम ना की ग्रोसरीची लिस्ट घेऊन येते, जेणेकरून आपल्याला की बाबा थोडी लिस्ट करून ठेवायची की आपल्याला काय डीमार्टमधून आणायचं आहे, काय आपल्या लोकल मार्केटमधून आणायचं आहे, भाजी कुठली वगैरे आणायची आहेत, कोणत्या पद्धतीमध्ये कुठं वस्तू छान मिळतात. सो त्याची ही लिस्ट म्हणजेच आपली जे काही ग्रोसरी लिस्ट असते, जेणेकरून आपण नेक्स्ट टाईम कधीही मार्केटमध्ये जातो त्यावेळेला न विसरता आपल्याला घेऊन यायचं आहे. सो नक्कीच नेक्स्ट ब्लॉग बघा, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या अँड लॉट्स ऑफ लव्ह.